या ठिकाणी आमच्या भगिनी सो मायाताई अमोल लांडे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि नानांना शुभेच्छा द्याव्यात. भावी आणि भावी उमेदवार म्हणून ज्यांची या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी होणार आहे अशा त्यांना पुढील कार्याला देखील मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. धन्यवाद. मी माईताईंना विनंती करतो आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आमचे बाबा तुकाराम बाबा नांगरे यांच्या सेवानिवृत्ती समारंभानिमित्त उपस्थित सर्वच सहकारी कर्मचारी असतील, ग्रामस्थ असतील, येथे बसलेल्या माझ्या महिला बंधू भगिनी असतील, आमच्या समवेत आलेले सर्वच, सांगायचं म्हटलं तर या कुटुंबाबद्दल एक वेगळीच भावना आहे, एक वेगळाच आदर आहे. या कुटुंबाबद्दल सांगायचं म्हटलं तर लांडे कुटुंब आणि नांगरे कुटुंब काही वेगळं नाही. बाबांनी जे घर इथे असं पकडून ठेवलंय, घट्ट धरून ठेवलंय, ही फक्त जुनी पिढीच करू शकते. या पिढीचा आदर्श आपल्याला घेण्यासारखा आहे. या कुटुंबाने लांडे कुटुंबाच्या प्रत्येक सुखात दुःखात सगळ्यात आधी हजेरी लावली आणि सांगायला अभिमान वाटतो. आता सगळ्यांचे नांगरे गुरुजी असतील, पण आमचे बाबा आहेत, माझे बाबा आहेत ते. जसं लांडे साहेबांसोबत त्यांनी राहून त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं राजकारणामध्ये आणि त्यांना यशाच्या उंच शिखरावर नेऊन ठेवलं. त्यांच्याकडनं भरपूर सारखं शिकण्यासारखं आहे. मी एकच सांगेल की पंच्याहत्तर वर्षाचं व्यक्तिमत्व हे तीस वर्षाच्या तरुणाला न ऐकण्यासारखं आहे. कामाची जिद्द, चिकाटी, प्रत्येक गोष्टीचं अचूक नियोजन, हे सगळं शिकण्यासारखं आहे. आता बाबांना वाटलं असेल बाबा रिटायर झाले म्हणून तुम्हाला काय पुढे काय करणार, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, चांगलं आयुष्य असू दे, आरोग्य असू दे. पण मी म्हणेन जेव्हा रिटायर माणूस होतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून ही चिंता नसते लागली की पुढे कसं काय होणार, ही चिंता लागलेली असते की उद्या मी सकाळपासून करायचं काय. मला सांगेल बाबा, जसं मोठ्या बाबांनी आम्हाला आपलं करून समाजामध्ये आणलं, आमचा हात धरून आम्हाला मोठं केलं, तसं तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी तसेच उभे राहाल आणि आम्हाला योग्य ते मार्गदर्शन कराल, एवढंच मी म्हणेल.
माझ्या वैयक्तिक लांडे कुटुंबाच्या वतीनं येथे जमलेल्या सर्वच महिला भगिनी असतील, बंधू असतील, सर्वांच्या वतीनं ज्यांना कोणाला शुभेच्छा देता नाही आल्या त्यांच्या वतीनं मी बाबांना पुढील वाटचाली शुभेच्छा देते. त्यांचं आरोग्य अगदी चांगलं राहो, या कुटुंबामध्ये एकजूट अशीच कायम राहावी, या गावावर त्यांचं प्रेम असंच राहावं आणि या गावाने लांडे कुटुंबावर जे प्रेम केलं, जी माया त्यांनी दिली ते तशीच राहावी. या गावाचं चांगलं उदो उदो होऊ देत आई जगदंबे चरणी एवढीच प्रार्थना करते आणि त्यांना शुभेच्छा देऊन माझं मनोगत थांबवते. फरमाईश आली की मी काहीतरी गायला हवं. आता चांगला चांगला कार्यक्रम आहे, चांगलं मुहूर्त आहे आणि माझ्यापेक्षा याच्यापेक्षा म्हणजे माझ्यासाठी यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणतीच नाही की माझ्यामुळे दोन अजून थोडीशी भर पडेल. तर मी नक्कीच बाबांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी मी दोन बोल गाऊ इच्छिते. नाम गाऊ नाम घ्याऊ, नाम गाऊ नाम घ्याऊ, नामे विठोबाला पाहू, नामे विठोबाला पाहू, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, नाम गाऊ नाम घ्याऊ, नाम गाऊ नाम घ्याऊ, नामे विठोबाला पाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू.
धन्यवाद माईताई.